समाजातील दिव्यांग व्यक्तींसाठी असलेल्या योजना राबवताना येणाऱ्या अडचणींवर मात करून नियमांच्या चौकटीच्या बाहेर जाऊन जेव्हा शासकीय अधिकारी या योजना दिव्यांग व्यक्तींपर्यंत पोहोचवतात तेव्हा त्या व्यक्तींना होणारा आनंद हा त्यांच्या चेहऱ्यावर दिसत असतो. त्यापेक्षा जास्त आनंद हा योजना त्यांच्यापर्यंत पोहोचवणारा अधिकारी जेव्हा सेवानिवृत्त होतो तेव्हा मागे वळून पाहताना दिव्यांग व्यक्तींसाठी जे काम केले त्याचे मला समाधान मिळते, असं वक्तव्य निवासी उपजिल्हाधिकारी संदीप माने यांनी केलं आहे. सर्वसामान्य नागरिकांच्या तक्रारींचा जलदगतीनं निपटारा व्हावा यासाठी केंद्र शासनाच्या निर्देशानुसार पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या मार्गदर्शनानुसार एकोणीस डिसेंबरपासून ठाणे महापालिकेत सुशासन प्रशासन good governance week twenty four या सप्ताहाची सुरुवात झाली आहे. या मोहिमेअंतर्गत दिव्यांग व्यक्ती, विशेष शाळा, महिला आणि बालविकास कल्याणकारी योजना याबाबत माहितीपर चर्चासत्राचं आयोजन नरेंद्र बल्लाळ सभागृहात करण्यात आलं होतं. यावेळी मार्गदर्शन करण्यासाठी डॉक्टर तुषाबा शिंदे, संचालक प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभाग, भारत सरकार, निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने, मुंबई उपनगर जिल्हाधिकारी गणेश सांगळे, तहसीलदार किशोर मराठे, उमेश पाटील, उपायुक्त अनघा कदम, सहाय्यक आयुक्त दशरथ वाघमारे तसंच इतर अधिकारीही उपस्थित होते. दिव्यांगांच्या योजना या त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यात प्रत्येक अधिकारी कर्मचाऱ्यांना एक वेगळाच आनंद मिळत असतो. अशा कामांची प्रसिद्धी जरी मिळाली नाही तरी त्याचा आनंददायी क्षण प्रत्येकाने वेचले पाहिजेत. प्रत्येक शासकीय अधिकारी कर्मचारी एरवी सर्व कामं करीत असतात, परंतु केंद्र शासनानं आयोजित केलेल्या प्रशासन गाव की ओर या उपक्रमाअंतर्गत सुशासन सप्ताहात नागरिकांच्या तसंच विशेष मुलांसाठी असलेल्या योजना व्यक्तींसाठी काम करण्याची संधी मिळाली. तसंच आपण सुशासन सप्ताहाचा एक भाग झाल्याचंही निवासी उपजिल्हाधिकारी डॉक्टर संदीप माने यांनी नमूद केलं. यावेळी बालसंरक्षण अधिकारी रेखा हिरे यांनी दिव्यांगांसाठी असलेल्या कायद्यांची माहिती दिली. तसंच ठाणे महापालिकेच्या समाज विकास विभागातर्फे राबवण्यात येणाऱ्या योजनांची माहिती कार्मिक अधिकारी दयानंद गुंडप, समाज विकास विभागाचे दशरथ वाघमारे यांनी दिली. या कार्यक्रमास मोठ्या संख्येनं दिव्यांग व्यक्ती, विविध संस्थांचे प्रतिनिधीही उपस्थित होते. सुशासन प्रशासन या सप्ताहात रविवारी बावीस डिसेंबर रोजी सकाळी अकरा ते एक या वेळेत नरेंद्र बल्लाळ सभागृहात आस्थापना विषयक असलेल्या तक्रारींचं निराकरण करण्यात आलं. ज्या नागरिकांना प्रत्यक्ष उपस्थित राहता आलं नाही त्यांनी आपल्या तक्रारी T M C governance at the rate Thane city dot G O V dot in या ईमेलवर अथवा आठ सहा पाच सात आठ आठ सात एक शून्य एक या भ्रमणध्वनीवर व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाठवाव्यात असं आवाहन पालिका आयुक्त सौरभ राव यांनी केले.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील एकवीस ते पासष्ट वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा पंधराशे रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या सी आर पी यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
राज्याच्या मंत्रिमंडळाचं नुकताच खातेवाटप करण्यात आलं असून राज्याच्या परिवहन मंत्रिपदाची जबाबदारी आमदार प्रताप सरनाईक यांना देण्यात आली आहे. यानंतर त्यांनी लगेचच रविवारी सकाळी खोपट येथील बसस्थानकाचा आढावा घेतला. तत्कालीन मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी खोपट बस आगार येथे इलेक्ट्रिक बस सेवा उद्घाटनाप्रसंगी परिवहन सेवा, बस आगार आणि कर्मचाऱ्यांना मिळणाऱ्या सुविधा सुधारण्याकरिता काही सूचना दिल्या होत्या. त्या सूचनांची अंमलबजावणी प्रत्यक्षात झाली की नाही हे पाहण्याकरिता परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी खोपट बस आगारास भेट देऊन तेथील सेवा, व्यवस्थापन आणि कर्मचाऱ्यांच्या सुविधांबाबत आढावा घेतला. प्रवाशांसाठी अधिक चांगल्या सोयीसुविधा पुरवण्यासाठी तसंच कर्मचाऱ्यांना कामाचं सुसज्ज वातावरण देण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांना तातडीच्या सूचना दिल्या. बस आगारात स्वच्छतागृह, प्रतीक्षालय आणि पिण्याच्या पाण्याची सुविधा उभारण्याचे त्यांनी निर्देश दिले. तसंच तेथील नागरिकांशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून त्या सोडवण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यांनाही त्यांनी निर्देश दिले. खोपट बस आगारातील अतिक्रमण तसंच गर्दुल्ले यांचा वावर त्वरित थांबवण्यात याव्यात अशा सूचना संबंधित अधिकाऱ्यांना दिल्या असून राज्यातील सर्वच बस आगारांना भेट तेथील नियोजन आणि समस्यांचा आढावा घेणार असल्याचंही परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी यावेळी सांगितलं. ठाणे जिल्ह्याच्या विकासात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा मोलाचा वाटा असल्यामुळे ठाण्याचं पालकमंत्री होण्याचा सर्वाधिकार त्यांचाच असून या शर्यतीतून आपण बाहेर असल्याचं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्पष्ट केले.
पालकमंत्री म्हणून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हेच जबाबदारी स्वीकारतील अशी आशाही त्यांनी व्यक्त केली आहे. दोन हजार चौदा ते दोन हजार बावीस पर्यंत ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांच्या काळात ठाणे जिल्ह्यानं विकासाकडे झेप घेतली. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात जिल्ह्यातील विकासाला चालना मिळाली. त्यामुळे ठाण्याचे पालक म्हणून तेच योग्य असल्याचं सरनाईक यांनी सांगितले. ठाणे जिल्ह्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, गणेश नाईक आणि प्रताप सरनाईक असे तीन मंत्री आहेत. यापूर्वी दोन हजार बावीसमध्ये महायुती सरकारमध्ये मुख्यमंत्र्यांसह दोन मंत्रिपदं जिल्ह्याच्या वाटेला आली होती. मात्र पालकमंत्री ठाणे शहराचा नसल्यानं जिल्हा पोरका झाल्याची भावना होती. त्यामुळे ठाण्यातील स्थानिक पालकमंत्री व्हावा अशी मागणी होत आहे. यातूनच उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री गणेश नाईक आणि प्रताप सरनाईक यांच्या नावाची चर्चा सुरू होती. परंतु सर्व चर्चा निरर्थक असून एकनाथ शिंदे हेच पालकमंत्री व्हावेत अशा भावना असल्याचं सरनाईक यांनी स्पष्ट केले. आंबेडकर आंबेडकर असं म्हणणं फॅशन झालीय असं विधान केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलं होतं. याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे राष्ट्रीय सरचिटणीस डॉक्टर जितेंद्र आव्हाड, शिवसेना नेते राजन विचारे यांच्या उपस्थितीत महाविकास आघाडीनं ठाणे स्टेशन परिसरात जोरदार निदर्शनं केली. यावेळी डॉक्टर जितेंद्र आव्हाड यांनी आंबेडकर हे नाव आमची पॅशन आहे, अमित शहा हे ज्या पक्षात आहेत त्यांच्या मातृसंस्थेनं संविधानाला विरोध केला होता, आता शहांच्या विधानानं भाजपच्या मनात काय आहे ते उघडकीस आलं असल्याची टीका केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार पक्ष, काँग्रेस, शिवसेना, आप आणि सपा आदी पक्षांनी ठाणे स्टेशन परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर अमित शहा यांच्या निषेधार्थ आंदोलन केलं. यावेळी आंदोलकांनी मोदी शहा यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी केली. तडीपार तो तडीपार, त्याला काय समजणार घटनाकार, संविधान आमचा अभिमान, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हमारे भगवान, अमित शहा मुर्दाबाद अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. यावेळी परभणीत संविधान प्रतिकृतीची मोडतोड करणारा माणूस विकृत होता असं मुख्यमंत्री सांगत असतील तर संसदेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अवमान करणाऱ्यास काय म्हणाल असं पत्रकारांनी विचारलं असता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव आम्ही हृदयातून घेत असतो, आमच्यासाठी ते नाव पॅशन आहे, कारण त्यांच्यामुळेच आम्हास माणूस म्हणून जगण्याचा अधिकार मिळाला. स्वर्ग आणि नरक कोणीच पाहिलं नाही, मात्र इथल्या नरकातून माणुसकीचा स्वर्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच आम्हाला दाखवलंय. त्यामुळे बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाला फॅशन म्हणणं ही विकृतीच आहे. अमित शहा यांच्या विधानातून भाजपच्या मनात काय आहे हे पुन्हा स्पष्ट झालं असून एकोणीसशे पन्नास साली भाजपच्या मातृसंस्थेनं संविधानाला विरोध केला होता. आजही त्यांना मनातून संविधान नको आहे म्हणूनच ते अशी विधानं करीत असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष सुहास देसाई, कार्याध्यक्ष प्रकाश पाटील, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष विक्रांत चव्हाण, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख केदार दिघे, रचना वैद्य, राहुल पिंगळे, रवी कोळी, राजेश साटम, राजेश कदम यांच्यासह शेकडो कार्यकर्तेही या आंदोलनात सहभागी झाले होते.
त्यांच्या मनात पक्क काय आहे हे अमित शहांच्या बोलण्यावरून स्पष्ट झालं. आंबेडकर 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 हे कोणाला फॅशन वाटते काय? जेव्हा माणूस हे म्हणतो ना तेव्हा त्याच्या इथनं आलेलं असतं, इथनं. आंबेडकर फॅशन नहीं, पॅशन है, पॅशन. इसको समझो, ये हमारे अंतरात्मा की आवाज है, इसको फैशन मत कहो. और तुम जो स्वर्ग की दिशा दिखाने चाहते हो ना, अरे इससे हमको इंसान कह के इस दुनिया में तो जीने दो. हमको नरक से बाहर निकाला डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर, वरना हमको तो जीने नहीं देते आप. हमको स्वर्ग नहीं चाहिए, हमको स्वर्ग क्या है देखा भी नहीं हमने, पर हमको ये मालूम है हम उसका नाम लेंगे कम से कम नरक से तो बच जाएंगे. और ये कहने की आपकी हिम्मत ही बताती है कि आप कितने मनुवादी है. और मैं देश और महाराष्ट्र को याद दिलाना चाहता हूं कि संविधान के ऊपर सबसे बड़ा हमला अगर कहीं हुआ है तो उन्नीस सौ पचास में जब लोगों ने इन लोगों ने कहा था कि संविधान हमारे लिए नहीं, हमारा संविधान मनुस्मृति है. ये मैं नहीं कह रहा हूं, ये इनकी मातृ संगठना आर एस एस ने कहा था. और इसका कोई गवाही वगैरह चाहिए तो इनका जो पाक्षिक था, ऑर्गेनाइजर नाम का जो इनका पाक्षिक था, उसमें आज भी ये सब लिखा हुआ है.
सर, कुठेतरी अं, देश अं, हुकुमशाहीकडे वाटचाल करतोय का?
वाटचाल करतो काय नाही, वाटचाल करायला लागलोय आपण. वन नेशन वन इलेक्शन हे काय नाही, ही हुकुमशाही आहे.